नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. कदाचित माझ्या मागचं सगळं दृश्य बघून तुम्हाला कळलं असेल की कुठेतरी दुसऱ्या ठिकाणी आज आपण
दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहे.
आलेलो आहे. काय रे, शांत बस ना थोडा वेळ.
बोलायचंय. शांत नाही.
मग तू सांग की आपण कुठे निघालोय, त्याला सांगू दे.
आपण ट्रेन स्टेशनला निघालोय.
ट्रेन स्टेशनमध्ये आलोय आणि ट्रेननी कुठे चाललोय?
रेड विंग.
रेड विंगला चाललेलो आहोत. तर गेल्याच शनिवारी माझ्या वाढदिवसाच्या वेळीच हा प्लॅन कॅन्सल झाला होता, म्हणजे ट्रेनचं रिटर्न तिकीट न मिळाल्यामुळं, आणि असं वाटत होतं हा amtrakचा अनुभव राहून गेला. तर अगदी एका आठवड्यातच, म्हणजे गेल्या 15 तारखेला हा सगळा प्लॅन कॅन्सल झाला होता, जमलं नव्हतं. आणि आज आहे किती तारीख?
22 असेल.
22 तारीख आहे आणि आज आम्हाला ती संधी मिळालेली आहे. तर असं एखादा प्लॅन कॅन्सल झाला तरी लावून धरायचं होतं कधी ना कधी ते. तर आज तुम्हाला त्यावेळी पण मी म्हटलं होतं की हा एक्सपिरियन्स एकदा मी पण घेणार आहे आणि आमच्यासोबत तुम्हालासुद्धा देणार आहे. आज तो दिवस आहे. आता थोड्या वेळात ट्रेन येईल आणि आपण ट्रेनच्या सफरीवर निघालो आहे.
24 तारीख आहे आज.
हो, सॉरी, 24 तारीख आहे.
हे जे स्टेशन आहे याला युनियन डेपो असं म्हटलं जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे फक्त रेल्वे स्टेशन नाही आहे, तर इथून बससुद्धा जातात. आणि इतकी सुंदर वास्तू आहे ना ही, 1923ला याचं बांधकाम पूर्ण झालं. म्हणजे एक ऐतिहासिक ठिकाण म्हणू शकतो आपण याला. निओ क्लासिकल शैलीतलं आहे हे बांधकाम. खूप सुंदर सुंदर आणि मोठे पेंटिंग्ज आहेत या भिंतींवर आणि काहीतरी एक त्याची काय म्हणूयात, एकाच स्टाईलमधली ही सगळी चित्र आहेत. मला नक्की अर्थ कळत नाही आहेत, पण एवढं कळतंय की हे काहीतरी प्रवासाशी संबंधित असलेली अशी ही चित्र आहेत. आणि एक गंमत माहिती आहे का तुम्हाला, हे स्टेशन जे आहे हे आपल्याला भाड्यानं सुद्धा घेता येतं आपल्या पर्सनल इव्हेंटसाठी. परवाच इथं एक लग्नसुद्धा झालेलं आहे. हा निऑन बोर्ड इथं लावलेला आहे ज्याच्यामध्ये मॉडर्न आर्ट समथिंग काहीतरी डिस्प्ले आहे. हे जे एक गाडीसारखं दिसतंय हे इथलं बुक स्टँड आहे.
मला ही कॉन्सेप्ट खूप आवडली आहे की इथलं बुकशेल्फमधली पुस्तकं घ्या, इथंच वाचा आणि ठेवून जा. खूपच छान.
इथे बाजूला एक डिस्प्ले लावलाय, तो बघूयात. आणि इथे हे सुद्धा सांगितलंय की फोटो काढा, युनियन डेपोला टॅग करा. आम्ही काढणार आहोत याच्यासमोर फोटो. मला असं वाटतं इतकं कलरफुल आणि इतकं सुंदर दिसतंय. लिव्ह कलरफुलीवर लिहिलेलंच आहे. तर इथं फोटो काढतो आता. हे वर जे दिसतंय ते रेस्टॉरंट आहे, त्यांची खालीसुद्धा बसण्याची व्यवस्था आहे. तुम्ही इथे आसपास राहत असाल आणि ट्राय करायचं असेल एकदा amtrak, तर नक्की ट्राय करा असं मी सजेस्ट करेन. इथून शिकागोला सुद्धा ट्रेन जातात आणि बरेच रूट आहेत यांचे, एकदा नक्की चेक करा. वेटिंग एरिया जो आहे हा सुद्धा खूप छान आहे इथला. हे ATM आहे आणि डिस्प्ले स्क्रीन्स आहेत ज्याच्यावर आपल्याला कळतं आता कुठली ट्रेन आहे, कुठली त्याच्यानंतर आहे वगैरे. 11:50ची ट्रेन आहे आणि 10 मिनिटं आधी बोर्डिंग सुरू झालं आहे. तर या लाईनमध्ये थांबलो आहे आता. तर इथं बोर्डिंग करायचं आणि ट्रेनमध्ये जाऊन बसायचं.
ओके, आता आपण चाललो.
इथून आता पायऱ्या उतरून खाली जायचं आहे.
चाललो आपण.
साईडला इकडे खिडकीतून काचेतून दिसतात ट्रॅक्स. ही आहे आपली amtrakची ट्रेन आणि इथून आता आपण रेडविंग शहरामध्ये जाणार आहोत. साधारण तासाभराच्या अंतरावर आहे. आपल्याकडं रेल्वे सरकारच्या मालकीची आहे, पण इथं खाजगीकरण झाल्यामुळं खूप कंपन्या आहेत ज्या आपल्याला ट्रेनची सर्व्हिस देतात. त्यापैकी ही एक amtrak. चला. एकदम बेसिक असा हा कोच क्लास आहे आणि यांचे लांबचे जे रूट्स आहेत त्याला जास्त आहे तिकीट, म्हणजे अगदी फ्लाईटच्या तिकिटांसारखं किंवा त्याच्याही पेक्षा जास्त आहे. पण हे जवळचं अंतर आहे आपण आता जिथे निघालोय ते.
All right, good morning, passengers. Welcome aboard train 1340, the Borealis.
Announcement झाली आहे, ही ट्रेन मिलवॉकीला निघालेली आहे आणि पहिलं स्टेशन याचं रेडविंग असणार आहे जिथं आपण उतरणार आहोत. तर आपण आत्ता जिथे बसलेलो आहोत तो एकदम बेसिक असा कोच क्लास आहे. या ट्रेनमधला हा कोच क्लास तर चांगला आहेच, पण बिझनेस क्लाससुद्धा चांगला आहे किंवा फॅमिली रूम्स आहेत, फॅमिली बेडरूम्स त्यासुद्धा खूपच स्पेशियस आहेत. आणि सुपर लायनर प्रकारातल्या यांच्या ट्रेन आहेत अशा 2 मजले असल्यासारख्या आणि त्याच्यावर हे ऑब्झर्वेशन कार्स ज्याला म्हणतात अशा प्रकारची बसण्याची व्यवस्था आहे त्यामध्ये.
We'll be going to Winona, La Crosse.
बिल्लू आणि बाबाचा काहीतरी टाइमपास सुरू आहे. यासुद्धा ज्या सीट्स आहेत ना अगदी फ्लाईटमध्ये असतात तशाच प्रकारच्या आहेत. लेगरूम मेन म्हणजे खूप चांगली आहे आणि मेन म्हणजे सगळीच्या सगळी ट्रेन AC आहे, त्यामुळं भारी वाटतंय.
I'm safe right now because I can't walk. Give me that bag.
बोर्डिंगच्या वेळी एकदा स्कॅनिंग झालेलं आहे तिकिटांचं, पुन्हा एकदा इथं चेकिंग सुरू आहे तिकिटांचं आणि बघता बघता असं वाटतंय की संपत आला रस्ता, फास्ट आहे ट्रेन. मिनेसोटाच्या दक्षिणेला आत्ता आपण निघालेलो आहोत. खिडकीतून बाहेर बघितलं ना की हे सगळीकडे साठलेलं पाणीच दिसतंय नुसतं. मिसिसिपी नदीला इथल्या पूर आलेला आहे, कारण गेले 15 दिवस झाले, 1-2 दिवस सोडता पाऊस थांबलेलाच नाही आणि अक्षरशः मोठ्या मोठ्या गारांचा पाऊस झालेला आहे इथं. तर त्याचे हे सगळे परिणाम आहेत आणि संपूर्ण मिनेसोटामध्येच सध्या पूरपरिस्थिती आहे, पण सगळं सुरक्षित आहे आज याची खात्री करूनच आम्ही बाहेर पडलेलो आहोत. आज थोडंसं ऊन आहे, आज तर काही पावसाचा अंदाज नाहीये. हे या ट्रेनमधलं वॉशरूम आहे. Wash basin, hand soap, commode, hand dryer, एक छोटा कचऱ्याचा डबा, टॉयलेट पेपर रोल, सगळं असं कमी जागेत पण व्यवस्थित बसवलेलं आहे.
रेडविंग स्टेशनच्या अगदी जवळ आत्ता आपण आलोय. अगदी 5च मिनिटात आता उतरायचंय आपल्याला.
Watch your step. Have a good one. Watch your step. Have a good day.
Have a good day.
हे एकदम छोटंसं असं रेडविंग स्टेशन आहे. अगदी मोजून 4 बाकांचं स्टेशन आहे हे. आत 2 आणि बाहेर 2. मी तुम्हाला नंतर आतून सुद्धा ते दाखवेन. आणि इथं उतरल्या उतरल्याच ना वेगळ्या वाइब्स आलेल्या आहेत. म्हणजे एखाद्या शहराच्या वाइब्स असतात. तो फील असतो एक वेगळाच. असं वाटतं की इथं सगळं हॅपनिंग असणार आहे, फिरायला मजा येणार आहे. तर उतरल्या उतरल्या मला तसं वाटलेलं आहे. ट्रेन आता पुढच्या प्रवासाला निघून गेली आणि मग दिसलं की पलीकडं खूप छान पार्क आहे, आपण नंतर तिथं जाऊयात. आत्ता आम्ही चालत चालत निघालेलो आहे. खरं तर आजचा प्लॅन असा आहे की रस्ता दिसेल जिकडं जावंसं वाटेल तिकडं जायचंय, जिथं खावंसं वाटेल तिथं खायचंय, रस्त्यामध्ये जे जे दिसेल ते बघायचंय. एकंदरीत हे आपण शहर फिरायचं आहे एवढाच आजचा प्लॅन आहे. आणि खूप मस्त ऐतिहासिक असं हे शहर आहे. इतक्या छान छान आपल्याला इथे एक एक गोष्टी दिसणार आहेत. म्हणजे मी फक्त फोटो बघितलेले आहेत आजपर्यंत. फॉल ट्रिपला इकडे आले होते, पण उंचावरून हे शहर बघितलेलं आणि तेव्हापासून असं वाटलं होतं की एकदा तरी या शहरात फेरफटका मारायचा आहे. आणि जे वाचलंय याच्याविषयी, जे फोटो बघितलेत ते खरे आहेत. म्हणजे लिटरली असे चौका-चौकात असे कारंजे दिसतायत, छोट्या-छोट्या बागाच, म्हणजे थोडीशी बसण्यासाठीची अशी अरेंजमेंट. आणि इतकं छान वाटतंय ना. आता ह्युमिडिटी आहे वातावरणात, थोडंसं गरम होतंय, पण ह्या अशा गोष्टींमुळं फार छान वाटतंय. आणि फुलं तुम्हाला इथली मी एक एक दाखवते. आता आपण इथं रेडविंग शू म्युझियम इथं आहे, तर त्याच्यासमोर आहोत. त्याआधी इथं छोटंसं बाळ बघा, हातात चिमणी घेऊन बसलेलं. इथं स्कल्पचर्स आपल्याला खूप प्रकारची बघायला मिळणार आहेत, जी की पावला पावलावर अशी असणार आहेत, छोटी मोठी इकडं तिकडं. या अशा स्ट्रीट लाईटला अडकवलेल्या कुंड्या, दुकानांनी त्यांच्या बाहेर ठेवलेल्या कुंड्या, म्हणजे एकंदरीत एक जे मगाशी म्हणाले तसं की वेगळ्या वाईब्स असतात शहराच्या, तशा खूप सुंदर वाईब्स आहेत या शहराच्या. जनरली असं होतं की एका ठिकाणी गेलं ना की असं वाटतं परत आता पुन्हा काय त्याच ठिकाणी जायचंय. पण रेडविंगची ही माझी दुसरी ट्रिप आहे आणि मी उतरल्या उतरल्या अवीला म्हणाले की आपण पुन्हा एकदा इथं यायचं. म्हणजे खेचून आणतात काही गोष्टी, तशी तशी ही जागा आहे माझ्यासाठी. आधी आपण आता इथलं शू म्युझियम बघूयात.
Yeah.
एवढ्या नाही बिलकुल.
Giant.
<laughs> इथे आत आल्या आल्या हा एक मोठाच्या मोठा बूट इथे डिस्प्ले केलेला आहे. आत्ता आपण निघालेलो आहोत वर, जिथे आहे शू म्युझियम. खरं तर यांचं दुकानसुद्धा आहे, ते पण दाखवते मी तुम्हाला. शू म्युझियमला वर जाता जाताच वॉल ऑफ ऑनर आहे. तर ही एक शू कंपनी आहे आणि यांचे जे बूट आहेत, जे ज्यांनी ज्यांनी वापरलेले आहेत खूप आधीच्या काळातले म्हणजे, तर ते डिस्प्ले केलेत आणि त्यांची नावं लिहिलेली आहेत. मला जाता जाता ते चेक करावंसं वाटतं की खरोखरच लेदरचं आहे का, कारण तसं खाली लिहिलेलं होतं. तर हा शू लेदरचा आहे. आधी म्युझियम बघूयात. मी सगळं तुम्हाला काही दाखवत बसत नाही, फक्त जे जे मला इथलं आवडलं तेवढंच दाखवते. बऱ्याच टाईपचे शूज हे तयार करतात, ते लावलेले आहेत. आणि ही जी काचपेटी आहे तर याच्यामध्ये एक शू तयार कसा होतो, त्याचं माप घेण्यापासून वेगवेगळे त्याचे कटिंग्स कसे केले जातात लेदरचे, ते जोडले कसे जातात एकमेकांना, तिथपासून ते लेस त्याला लावली जाते, पुन्हा सोल बसवला जातो, असे सगळे टप्पे इथं त्यांनी डिस्प्ले केलेले आहेत. आणि बॉक्समध्ये शेवटी तो पॅक कसा होतो तिथपर्यंत प्राइस टॅगसुद्धा त्यांनी लावून दाखवलाय. बिल्लू चालून चालून इतका थकलाय ना की त्याला <laughs> तिथं जागा दिसेल तिथं बसतोय फक्त त्याची त्याची बॅग घेऊन, कंटाळलाय. हे यांचं दुकान आहे. खूप मस्त डिस्प्ले आहे हा. फक्त लाकडी असं ओंडके आणि झाडाच्या फांद्या वापरून केलेला डिस्प्ले आहे. मस्त वाटलं मला. या शू कंपनीमधून बाहेर पडल्यानंतर आता खाण्यापिण्याचं जरा बघायचं आहे. आम्ही बघतोय की लोकल काही दिसतंय का, तर ते निळं पांढरं काहीतरी दिसतंय. इथं आत आलोय आत्ता आपण आणि कळलंय की फक्त फ्राईज मिळत आहेत इथं, बाकी काही नाही आहे जे आपल्याला आवडेल. तर बिलवासाठी आवीनं फ्राईज ऑर्डर केलेत आणि त्याच्यासाठी एक जस्ट सोडा can घेतलाय. आता बघूयात पुढं काय आहे का. असंच चालत चालत फिरायचंय, बघूयात काय मिळतंय का. माझ्या आवडीचं ऑप्शन मला सापडलंय. आता व्हेज रॅप आम्ही घेतलेलं आहे. आता इथं खायचं आणि पुन्हा आपण फिरायला सुरुवात करूयात. खाऊन झालेलं आता चालायला पुन्हा आपल्याला ताकद आलेली आहे. असंच फिरायचं आहे आपल्याला. आता आवी काहीतरी बघत होता मोबाईलवर आणि म्हणत होता की इथं एक स्कल्पचर आहे पुढं, तर ते बघूयात. स्कल्पचर्स तर या शहरामध्ये खूप आहेत. असे छोटेसे पार्कसारखे एरियाज केलेले आहेत, मध्ये ते शिल्प उभं केलेलं आहे, त्याची माहिती लिहिलेली आहे आणि अशी अख्ख्या शहराची आपल्याला एक स्कल्पचर टूरसुद्धा घेता येते. तर हे त्यापैकी एक फुलपाखराचं इथलं स्कल्पचर आणि त्याच्या बाहेरचे हे जे बेंचेस आहेत ते पण खूप आर्टिस्टिक आहेत. खूप छान छान आर्टिस्टिक गोष्टी आपल्याला इथं अशा पावला पावलावर दिसत आहेत. इथं जवळच एक आर्ट शॉप आहे, तिथं जाऊया असं आवी म्हणाला. आम्ही चालायला सुरुवात केली आणि ही फुलं दिसली. लक्षात आलं आपण जिथं उतरलो होतो त्याच स्टेशनवर परत आलोय, पण मागच्या दारानं आत जावं लागणार आहे आणि तिथंच ते लोकल आर्टिस्टचं एक शॉप आहे. तर हे असं आतून स्टेशन आहे आणि इथं आपण आत जाऊयात.
इथं प्रदर्शन दिसतंय मला, चित्रांचं प्रदर्शन आहे. म्हणजे हे विकण्यासाठी सुद्धा आहे. स्पर्धा पण झाली होती आणि त्या या सगळ्या ज्या हे सगळे जे पेंटिंग्ज आहेत हे इथं विकण्यासाठी डिस्प्ले केलेले आहेत. आणि इथल्या लोकल कलाकारांनी किंवा आणखीन कुठले आहेत कलाकार मला माहिती नाही, पण लोकल तर नक्कीच आहेत. तर त्यांनी केलेले हे पेंटिंग्ज आणि तयार केलेल्या वस्तू आपल्याला इथून विकत घेता येतात. त्याच्या किमती इथं तुम्हाला दिसत असतील. $32चं हे एवढंसं कानातलं आहे, छोटंसं.
मला वाटलं कानातले अडकवलं पडलं.
शेवटी हँडमेड गोष्टी आहेत आणि हँडमेड गोष्टींना खूप किंमत असते. खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टी मला दिसतात. ज्वेलरी तर दिसलीच आहे, पण बुकमार्क्स वेगळ्या वेगळ्या प्रकारचे किंवा ग्लास वर्क आहे, काही लोकरीच्या वस्तू आहेत, असं काही काही.
हो.
हां, त्या वर फ्रेम दिसत आहेत त्या पण एक वेगळ्या प्रकारच्या आहेत. यासुद्धा लोकरीच्या छोट्या वस्तू आहेत आणि हे सगळं ग्लास वर्क आहे. क्यूट क्यूट गोष्टी आहेत, पण खूप महाग आहेत.
कुठलं?
आता इथून कुठं जायचा आमचा विचार सुरू आहे. समोर पहिल्यांदा जे बघितलेलं पार्क आहे तिथं जाऊयात. पण इथं ना पूर आलेला आहे. ही जी नदी आहे ही मिसिसिपी नदी आणि याच्या पलीकडच्या काठावर विस्कॉन्सिन आहे. म्हणजे हे बॉर्डरवरची ही नदी आहे मिनेसोटा आणि विस्कॉन्सिनच्या. लेवी पार्क नावाचं पार्क आहे. अर्ध पार्क पाण्याखाली गेलेलं आहे. पायऱ्या वगैरे पुढं पुढं दिसतंय, सगळं लॉन, सगळं सगळं पाण्याखाली गेलेलं आहे. खूप भयानक परिस्थिती आहे सध्या. काही काही माणसांची घरं पाण्याखाली गेलेली आहेत आणि अमेरिकेतल्या बऱ्याच राज्यांमध्ये सध्या ही परिस्थिती आहे. समर आहे पण समरचा आनंदसुद्धा माणसांना घेता येत नाहीये. घराबाहेर पडायचं कसं, कारण पाऊसच आहे. आज चुकून असा बिनपावसाचा दिवस उजाडलाय. redwingमध्ये जेवढी शिल्प आहेत त्यातली 4-5 शिल्प तर याच बागेत आहेत. एक पाण्याखाली सुद्धा तिकडं गेलेलं आहे. तर हे एक आहे, एक जोकर सगळं बॅलन्स करतोय अशा प्रकारचं शिल्प. चला आता इथून निघूयात. चालत चालत निघालोय आणि दिसलेलं आहे एक चर्च. तुम्ही कधी असं शहरामध्ये कुठल्या चालत चालत फिरलाय का? मला नक्की सांगा. आम्ही कारमधून बऱ्याचदा फिरलोय, पण आजची ही जी ट्रिप आहे ना ही वेगळीच आहे. मगाशी म्हणाले तसं की अगदी चौका-चौकात अशा बागा त्यांनी तयार केलेल्या आहेत. असं वाटतं याचा किती मेंटेनन्स असेल, कारण किती छान छान फुलं आहेत, कुठंच काही कोमेजलेलं, खराब झालेलं दिसत नाहीये. सगळे टवटवीत फुलांच्या या बागा सगळीकडे फुललेल्या आहेत. आणि कारंजे मगाशी जसे बघितले होते तसेच खूप वेगवेगळ्या प्रकारची फुलं आहेत तिथं. टपोरे गुलाब आहेत, ते सुद्धा वेगवेगळ्या रंगांमध्ये आहेत. आता ते कारंजे बघूयात आपण.
ही बिल्डिंग म्हणत होता गौरी मगाशी मी. ते हॉटेल आहे. काय बा
I want to meeting my daddy.
झालं आता, फक्त तू आज राहिले फक्त.
बिल्लूला चालायचा आता कंटाळा आलाय. त्याचा बाबा म्हणाला चल तुला आईस्क्रीम घेऊन देतो. त्यासाठी या विलेज मार्केटमध्ये आलोय. इथं भाज्या, फळं, गिफ्ट्स खूप काही काही गोष्टी आहेत. आता बिल्लूला एक आईस्क्रीम घेतो आणि बाहेर पडतो.
इथे एक ब्लड डोनेशन कॅम्प होता. आम्ही जस्ट रस्त्यावरून चालत होतो तेव्हा हा बोर्ड दिसला आम्हाला, ब्लड ड्राईव्ह here today. मग आम्ही म्हणाला चल आलोय तर इथं ब्लड डोनेशन जर सुरू असेल तर आता करून जाऊ. चौकशी केली तर ब्लड डोनेशन त्यांनी सांगितलेलं की तुम्ही आधी केलंय का, बुकिंग केलंय का, नाव वगैरे रजिस्टर केलंय का. तर ते नसल्यामुळे त्यांनी वॉक इन घेतलं नाही. पण तिथे एक बुकशेल्फ होता आणि लहान मुलांसाठी फ्री पुस्तकं होती आणि खूप वेगळी वेगळी पाहिजे ते पुस्तक घ्यायचं होतं. तर इथं बिलवाला एक मस्त पुस्तक मिळालंय.
या रेडविंगमध्ये अशा प्रकारचे म्युरल्स आहेत, वॉल पेंटिंग्ज आहेत. आता मला इथं फोटो काढावा असं वाटतंय. थोडा वेळ ते पेंटिंग बघितलं. आता आपण निघालेलो आहोत एका गिफ्ट शॉपमध्ये. बघूयात काय काय मिळतंय आपल्याला तिथे. तर हे ते गिफ्ट शॉप आहे. आम्ही चहाचे कप मला इथं छान मिळाले, मी ते घेतलेले आहेत.
प्रोजेक्टर आहे ते, हॉलिडेचा प्रोजेक्टर असतो माहिती आहे ना?
ओके.
त्याच्यावर दिसतं सगळं. हे बघ कसं बाहेरनं दिसणार, आतनं प्रोजेक्ट करायचं.
पाय दुखेपर्यंत फिरून झालंय आणि आता आपण परत स्टेशनवर आलेलो आहोत. थोड्या वेळात आपली ट्रेन येईल आणि घरी जायचं.
तो फोटो आहे का? जा,
I'm coming in for
Come on.
It's so small. How that way?
इकडे बसूया.
We already go this way.
या रेडविंग स्टेशनचा निरोप घेऊयात आता. आणि मला माहिती आहे मी परत एकदा येणार आहे इथं. खूप आवडलंय मला हे गावसुद्धा, हे स्टेशनसुद्धा, सगळंच. जाता जाता आता आपल्याला इथं रेडविंग या शब्दाचा शब्दशः अर्थ दिसणार आहे. ते चिन्ह त्यांनी इथं लावलेलं आहे. याचा फॉल बघायला इथला तर यावर्षी नक्की येणार आहे. बिल्व थकल्यामुळं झोपून गेलाय. आणि या amtrakमध्ये मगाशी सांगायचं राहिलं, लंच, स्नॅक्स हे ते हे सुद्धा सगळं आपल्याला मिळतं. पाणी म्हणा, सगळ्याच गोष्टी. जाताना पुन्हा एकदा ती दुथडी भरून वाहणारी मिसिसिपी दिसतीये. सूर्यास्त तर फार वेळ आहे अजून व्हायला. आत्ता तर 6 वाजलेत, 9ला सूर्यास्त होतो.
जाताना खिडकीतून जे जे काही छान छान दिसतंय ते मी तुम्हाला दाखवतीये. सुंदर दिसतोय ना हा ब्रिज. ट्रेन किती फास्ट आहे हे शेजारून ही ट्रेन जाताना कळतंय. आता पोहोचतोय आपण थोड्या वेळात. फक्त 45 मिनिटं लागणार आहेत आपल्याला. पोहोचलो सुद्धा.
चला चला चला, पुढे जा, पुढे जा, पुढे जा. Come on. Okay, आपण आलो. इथल्या रेल्वेचा एक्सपिरियन्स आज मस्तपैकी घेऊन झालेला आहे. रेडविंग शहर फिरून झालेलं आहे. तुम्हाला या दोन्ही गोष्टी आवडल्या का कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओ. बाय.